तर आम्ही इथं आलो होतो यवतमाळमध्ये मार्केटमध्ये चना घेऊन आणि इथं राष्ट्रगीतची व्यवस्था आहे खूप मस्त.
मस्त राजेन पाहिजे सगळे.
रोज राष्ट्रगीत होते, खूप चांगलं वाटलं आम्हाला इथं येऊन.
राष्ट्रगीत सुरू झालं.
आज काय लाईन गेली काय?
मस्त राष्ट्रगीत झालं आता इथं. जबरदस्त व्यवस्था आहे इथं मार्केटमध्ये. इथं राष्ट्रगीत आहे इथं, मस्त राष्ट्रगीतची व्यवस्था झाली. सगळे जणांना मस्त सहभागी केलं. पूर्ण कामाचं झालं. मी तर लईच टाकला, केसही नाही राहील त्या डोक्यावर. मी तर एका तवाच्या 2 वर्षात मोठा असं जवान दिसतो. तू पाय, काम करू करू गेलाय कामात, थकला ते आता. प्रवीण, इथं मस्त व्यवस्था आहे ना राष्ट्रगीतची? मजा आली की नाही? सगळे जण कसे उभे झालते.
क्या करे, इस मिटने वाले शरीर ने मेरा साथ छोड़.
साथ छोड़ दिया. शरीर मिट्टी से बना होता है. नहीं रे प्रवीण, मिटणार असा एक दिवस, एक दिन मिट्टी में जाने का. अरे ते पाय किती वरत गेला मांग. बरं आहे, एकदम पतला आहे आपला दाना.
तर आता इथं हमाल आले आहे आणि पोत्यातले चना जे आहे खाली टाकत आहे आणि इथं मोठा ढीग मांडणार आहे.
काही पडते ते मग हार्वेस्टर सारखं. ट्रॅक्टर खाली करणं सुरू आहे आता, धडाधड खाली करते.
तर ट्रॅक्टरमधला माल काढून झाल्याच्या नंतर आता प्रवीण भाऊ ट्रॅक्टर जे आहे रिवर्स घेऊन मांग जाग्यावर लावून देत आहे एका ठिकाणी मस्त.
समोर घे समोर. <laughs> थांब थांब जाते. झाड रे प्रवीण, झाड बरं. पाय ना आपलं कसे माहोल दिसते. अल्टी पलटी सुरू आहे. आहे ना, अल्टी पलटी सुरू आहे ना प्रवीण? हा हा म्हणजे
पाला. पाला. पाला म्हणत.
म्हणजे काय असते त्याच्यात? शोध
ते मिटून असते ते पाला लागायचं.
हो का? शोध मोहीम.
20 रुपयाच्या दोन कुल्फ्या घेतल्या, ये नाही घेतल्या, पण यानं एक खाल्ली म्हणून माया बिन मागन म्हणून दुसरी तोंडात टाकून घेतली. बस त्याचा बोंब आता त्याचा काय भरोसा आहे का? दुसरी मागायचं मिळाली म्हणून दोन्ही उष्ट्या करून ठेवून दिल्या. हे काय आलं बस काय बाई, बैलाचे खोबरे होय का रे? का आता आम्ही चना टाकून दिला आणि आता हाराच व्हायला टाईम आहे. किती वाजते रे पवीन? 1-2 तोपर्यंत बम टाईम आहे आपल्या झोपात काढायचं काम आहे आता.
आणि इथं एवढं जोरात पाणी यायला लागलं की भयानकच जोरात, एवढा आवाज आहे कर्कश की भयानकच.
भल्ल जोराचं पाणी यायला लागलं इथं. काय रापसून पुरं. आता इथं आमच्या मालाचा काटा मोजणी सुरू आहे.
तर अशा प्रकारे चण्याचा हराज झालेला आहे आणि चण्याला 6045 असा भाव भेटलेला आहे, चांगला भाव भेटलेला आहे. आणि आता इथून आम्ही चाललेलो आहोत घराकडे. तर पाऊस खूप येत आहे आणि पावसातच आम्हाला जावं लागणार आहे. तर व्हिडिओ आपण इथंच एंड करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.